नमस्कार मित्रांनो, खोटं बोलण्यात तरबेज असतात या राशीच्या व्यक्ती. नमस्कार श्रोते हो, आज आपण खोटं बोलण्यात तरबेज असणाऱ्या राशी पाहणार आहोत. व्हिडिओ आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अनेकदा अनेक जण खोटं बोलतात आणि समोरच्याला त्यावर विश्वास ठेवायला भाग पाडतात. अनेक जण इतक्या सफाईने खोटं बोलतात की या व्यक्ती खोटं बोलतायत यावर विश्वास ठेवणं कठीण होऊन बसतं. आज आपण अशा राशी पाहणार आहोत ज्या बेमालूपणे खोटं बोलतात आणि समोरच्याला ते कळतही नाही. नंबर 1, मेष रास. मेष राशीच्या व्यक्ती खोटं बोलल्यावर विश्वास ठेवत नाहीत. मात्र परिस्थिती तशीच असेल तर मात्र त्याच्यासाठीही काही मोठी गोष्ट नाही. आपल्या प्रिय व्यक्तीबरोबर डेटवर जाण्यासाठीही या व्यक्ती खोटं बोलू शकतात. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्ती स्वतःला कोणत्याही समस्येत अडकवू इच्छित नाहीत. मात्र परिस्थिती तशी निर्माण झाल्यास ते सफाईने खोटं बोलू शकतात आणि हे खोटं अनेकदा त्यांच्यासाठी फायदेशीर ठरतं. मिथुन रास. खोटं बोलण्याची स्पर्धा असेल तर मिथुन राशीच्या व्यक्ती त्या स्पर्धेचे निर्विवाद विजेते ठरतील. ते इतक्या पटकन खोटं बोलतात की ते खोटं बोलतात हे समजणंही मुश्किल होऊन बसतं. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्ती आपल्या व्यक्तींशी कधीही खोटं बोलत नाहीत. मात्र खोटं बोलण्याने आपल्या व्यक्तींचा फायदा होत असेल तर मात्र या व्यक्ती खोटं बोलण्यास पुढे मागे पाहत नाहीत. सिंह रास. खऱ्या गोष्टीची अतिशयोक्ती करणे म्हणजे खोटं बोलणे असा या व्यक्तीचा स्वभाव असतो. या व्यक्तींना माणसं जोडायला आवडतं. कन्या रास. खोटं बोलल्याने गोष्टी सुरळीत होत असतील तर असं कन्या राशीच्या व्यक्तींना वाटत असेल तर त्या व्यक्ती बिनधास्त खोटं बोलतात. खोटं बोलल्याने त्यांच्या समस्येचे सदा समाधान होत असेल तर त्या व्यक्ती बिनधास्त खोटं बोलतात. तूळ रास. कोणाचंही नुकसान होत नसेल तर तूळ राशीच्या व्यक्ती बिनधास्त खोटं बोलतात. त्यांच्या मते यात कोणाचंही नुकसान नाही असं त्यांचं मत असतं. वृश्चिक रास. आपल्या किंवा इतरांचं रक्षण करण्यासाठी वृश्चिक राशीच्या व्यक्ती खोटं बोलतात. कोणत्याही राशीच्या व्यक्तींना जर खोटं कसं बोलावं हे शिकायचं असल्यास वृश्चिक राशीच्या व्यक्तींना विचारावं. धनुरास. या व्यक्ती स्वतःचं रक्षण करण्यासाठीही खोटं बोलू शकत नाहीत. जर त्यांनी कधी खोटं बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या मनात अपराधीपणाची भावना येते आणि त्यातलं सत्य ते बाहेर काढतात. मकर रास. ही रासही खोटं बोलणाऱ्या राशींपैकी नाही आणि त्यांनाही धनु राशीप्रमाणे या राशीच्या व्यक्तींनी खोटं बोलण्याचा प्रयत्न केल्यास त्यांचा हा प्रयत्न फार काळ यशस्वी होत नाही. कुंभ रास. खोटं कसं बोलावं हे कुंभ राशीच्या व्यक्तींकडून शिकावं. अत्यंत उत्तम खोटं बोलण्याची कला या राशीच्या व्यक्तींना अवगत असते. लोक कुंभ राशीच्या व्यक्तींवर विश्वास टाकतात. मीन रास. चांगल्यासाठी खोटं बोलणं मीन राशीला आवडतं. मात्र खोटं बोलण्यापूर्वी ते अनेकदा विचार करतात. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला.